बघा मित्रांनो, अजून एक खोला आलेला आहे. एक दोन तीन. त्यावेळी मित्रांनो चांगला जवला आलेला आहे, चौघांनी आम्ही उचलला. नमस्कार मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे आपल्या Mumbai Cha Koli यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, सकाळ सकाळी आम्ही मासेमारी करण्यासाठी खोल समुद्रामध्ये आलो आहोत. आम्ही तीन वाजता घरून सुटलो होतो आणि आता सहा वाजले आहेत आणि मस्त सुंदर सकाळ झालेली आहे, समुद्रातली सकाळ. बऱ्याच दिवसानंतर आज आपण जवल्याची मासेमारी करणार आहोत आणि बघू आज इतक्या दिवसानंतर मासेमारीसाठी आल्यावरती आपल्याला किती जवला येतो. आता लवकरच आमची बोट मासेमारीच्या ठिकाणी पोहोचेल, त्याच्यानंतर आपण जाळी लावायला सुरुवात करू. एक दोन तीन. मित्रांनो, आता सकाळ झालेली आहे आणि सूर्यदेव पण वरती आलेला आहे. सुंदर नजारा आहे आणि आमची बोट सुद्धा मासेमारीच्या ठिकाणी पोहोचली आहे. पुढे आम्ही थर्माकोल टाकलेला आहे आणि आता लवकरच आपण तो उचलून त्या ठिकाणी जाळी लावायला सुरुवात करू. शिमोन गरा घेऊन तयार आहे, आकडा घेऊन. बघा मित्रांनो, आपला हा सज आहे, याच ठिकाणी आम्ही जाळी लावतो. मित्रांनो बघा, दोरी गुंडाळण्याची पद्धत बघा, आम्ही याला कावं बोलतो, कावं करतात. आता सर्व तयारी करून झालेली आहे आणि आपल्या बोटीच्या खणामध्ये ज्या जाली आहेत, खाद बोलतो आम्ही ज्याला, तर त्या खादीमधल्या सर्व आम्ही जाली आता उचकून घेणार आहोत. जाली बाहेर खेचू आणि थोड्याच वेळानंतर त्या जाली टाकायला सुरुवात करू. आज जाली टाकायची वेळ साडेसात वाजता येणार आहे, म्हणजे साडेसात वाजले की आम्ही जाली बांधायला सुरुवात करू, कारण त्यावेळी पाण्याचा वेग आहे, पाण्याचा प्रवाह आहे तो उलट्या दिशेने फिरणार आहे आणि त्याच दिशेला आपण जाळी लावणार आहोत.
नाही नको. आता वाहून मित्रांनो, वरच्या बाजूला आपण फुगा बांधणार आहोत. थर्माकोलचं काम केलं फुगा जालीच्या एकदम मध्यभागामध्ये वरच्या बाजूला, आणि खालच्या बाजूला बघा साकल आहे, सुशील साकल खिचतो. जाली आपले खाली जाण्यासाठी साकल लावलेली आहे. बघा मित्रांनो, आता जाली टाकायला सुरुवात केलेली आहे आणि हा आपला पहिला थर्माकोल चाललाय बघा. बघा सर्वच मंडळी आता कामाला लागलेली आहे आणि हा आपला आता दुसरा थर्माकोल चाललाय, दुसरी डोल आता चालली आपली. पावली बघ जरा. बघा मित्रांनो, आता सर्व आपल्या डोली लावून झालेल्या आहेत. आपण तीन खणामध्ये डोली ठेवल्या होत्या. हा एक खण आहे, त्याच्यानंतर हा दुसरा आणि हा तिसरा. तीन खणामध्ये एकवीस डोली आहेत आपल्या आणि त्या सर्व आता लावून झालेल्या आहेत. मित्रांनो, आता डोली लावून झालेल्या आहेत. आता आपल्याला दोन तास थांबायचं आहे आणि त्याच्या अगोदर आपल्याला बोट स्वच्छ धुवून घ्यायची आहे. जशी म्हणून गुंडी मारते आणि पाणी मारते. आम्ही रोज डोली लावल्याच्या नंतर बोट स्वच्छ पाण्याने धुवून घेतो, कारण जो चिखल मैलीपणा असतो तो सर्व आपल्याला धुवून काढायचा असतो, म्हणजे त्याच्यावरती पाय स्लिप होतो आपला. बघा सर्वजण बोट धुण्याच्या कामाला लागले आहे. मित्रांनो, आता आपण नाश्ता करणार आहोत. डोली लावून झाल्यानंतर आता एक नाश्ता करू थोडासा आणि त्याच्यानंतर जरा विश्रांती घेऊ. तळलेले बोंबील, बोंबील फ्राय आणि शिमोनी काय आणलं, वांगी आली आणि वांगी भाजी आणले. चला आता नाश्ता करून थोडं विश्रांती करू आणि डोली खेचायला सुरुवात करू. मित्रांनो, आता दोन तासानंतर जाली खेचण्यासाठी सुरुवात केली आहे आणि बघा शिमोन विजेवरती आहे.
पहिली आपली डोल आलेली आहे. आता जालीच्या दोन बाजू असतात, हेडची बाजू आणि वरची बाजू, दोन्ही वेगळ्या वेगळ्या खेचायला लागतात. सुशील हेडची बाजू खेचतोय ज्याला साखळ बांधलेली आहे, आणि मया वरची बाजू खेचतोय. वरच्या बाजूला फ्लोटर्स बांधलेला आहे बघा आपण. बघा जाली खेचायला आता सुरुवात केली आहे विजेवरती. आपली पहिली जाली आहे, शिंदार मारलोय बघा, जाली लांबपर्यंत आहे. मित्रांनो आता खोल आलेला आहे मायावर आहे बघा, खोल आलेला आहे, मांदेली आल्यान आणि मागे जाऊला बघा आता का किती आला ते,
उतर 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 उतर
चाळीस नाही आला. मंगारी चल, मंगारी चल माया लास्टला चल. मित्रांनो आता पहिली जाली उचलली आहे बघा. आला सगळं, अरे बापरे कचरा आलाय नुसता. मित्रांनो जाऊला बघा, याच्यामध्ये भेल जाम आहे, म्हणजे कचरा खूप आहे. बारीक बारीक इतर मासे पण याच्यामध्ये आहेत आणि खूप कमी जवला आलेला आहे. एका डोलीचा बघा एवढीचाच जवला आलेला आहे. बोंबील आल्यात, बोंबील. आता बोंबील सुरू झालेत थोडे थोडे. बघा मित्रांनो अजून एक गोक्षीचा खोला आलेला आहे. ओरो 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 ओ बघ माया, एक दोन तीन. बघा काहीच ना पडली.
बघा बारीक वाकटीचा दाणा आहे, त्याच्यानंतर मांदेली पण आहेत बारीक बारीक. बरेच दिवस झाले बोट घरी होती आणि आज आम्ही मासेमारीसाठी आलो आहोत. एक नवीन लोकेशन, नवीन ठिकाणी. आणि तिकडे सुद्धा मासलीचा जास्त ताल नाही, मासली एकदम चांगली नाही इथे पण. मित्रांनो आणखी एक डोल आलेली आहे. हो माया पेक नाही एवढा घे, या सगळं तू कवस. बघा मित्रांनो आजचा आज जवला कमी आहे ना माया. एक दोन तीन, दोघं जण आम्ही सहज उचलत आहोत जवला. चल करतो, दोन तीन, धर ये घे. बघा मित्रांनो जाली खेचून झाली की लगेच ती व्यवस्थित बोटीमध्ये मांडायला लागते. चला लगेच आता दुसरी डोल खेचायला घेतली. बघा एक डोल खेचली की लगेच दुसरी डोल खेचायला लागते. काम आपलं अजिबात थांबणार नाही आणि हे काम लागोपाठ आपल्याला दोन ते अडीच तास काम करायचं आहे. खूप थकवा होतो कारण अडीच तासपर्यंत आपल्याला हेच काम करायचं आहे. बघा मित्रांनो अजून एक खोला आलेला आहे. चला या, एक एक दोन तीन, एक दोन तीन. यावेळी मित्रांनो चांगला जवला आलेला आहे. चौघांनी आम्ही उचलला आणि पहिला तर दोघं जण उचलत होतो. एक दोन तीन. पण याच्यामध्ये कचरा खूप आहे, त्याच्यामुळे हा जवला आवडला नाही, पसंत नाही आला जवला. कचरा जास्त असला की तो घरी निवडायला जास्त वेळ लागतो, डबल मेहनत होते. याच्यामधून कचरा घरी आता वेगळा करायला लागेल.
मित्रांनो, आता सर्व जाल्या सोडून झालेल्या आहेत आणि आता शेवटच्या जालीच्या जवला आम्ही पलटी मारणार आहोत. शिमोन, सुशील आणि मया तिघे जण लागले आहेत बघा बुका पलटी मारायला. बुका म्हणजे जवला, आम्ही जवल्याला बुका बोलतो. पाच सहा दिवसानंतर आज आपण मासेमारीसाठी आलो होतो आणि त्याच्यामुळे कदाचित आज जरा जास्त मासली पडले. शिमोन का बोलला येईल बुका? तीन तीन टोपली येईल बोलते. जवला आजचा हा एका वाट्याला तीन तीन टोपली जवला आहे आणि थोडीशी मासली पण आहे. आता जी मासली भेटले ती मासली निवडायला सुरुवात करणार आहोत. बघा शिमोन आपल्याला बोंबील दाखविते. बोंबील हान, त्याच्यानंतर मांदेली, कोलबी आणि पापलेट पण आल्यात. आता ही मासली निवडू आणि त्याचबरोबर इकडचा जवला आहे तो सर्व आपण वाटप करायला सुरुवात करू. बघा गावातील दुसऱ्या बोटी सुद्धा अजून त्यांच्या जाली सोडत आहेत. मित्र, आता आम्ही जवला भरण्यासाठी सुरुवात करत आहोत. हे बघा जवला भरण्याची टोपली आणि हे निवलं, याच्याने आम्ही जवला खेचतो आणि ही आपली टोपली आहे, याच्यामध्ये आपल्याला जवला भरून घ्यायचा आहे.
ए मानले गया.
मित्रांनो, आता सर्व जवला वाटप करून झालेला आहे आणि आज एका वाट्याला तीन तीन टोपले आलेले आहेत. खूप दिवसाच्या नंतर आज आम्ही मासेमारी केली आणि आज जरा चांगला जवला आहे. जवला जास्त आहे, पण त्याच्यामध्ये बघा इतर मासे भरपूर आहेत आणि ते निवडण्यासाठी खूप वेळ लागणार, जास्त मेहनत लागेल. बघा सर्व आपली मासली, सर्व जवला आणि थोडीशी जी काय मासली निघली होती ती त्या बाजूला ठेवलेली आहे. आता लवकरच बोट बंदरामध्ये पोहोचेल. दहा मिनिटं बाकी आहेत आणि समोर किनारा पण दिसते, त्याच्यानंतर बोट बंदरात जाईल. तर मित्रांनो, तुम्हाला आजची मासेमारी कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा आणि आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करून Mumbai Cha Koli परिवाराचा हिस्सा व्हा आणि अशा छान छान व्हिडिओंचा आनंद घेत राहा. भेटूया लवकरच, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.